लोकप्रिय माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना सचिव श्री विश्वनाथ नेरुळकर, जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, विधानसभा संपर्क प्रमुख नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनानं आज रक्तदान शिबिर आयोजित केले. शिबिरासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, युवासेना जिल्हा प्रमुख पप्पू शेठ भाले, शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट सिद्धार्थ काटे, माजी तालुका प्रमुख शीतल पुरनाळे यांच्या हस्ते नगर शहरातील न्यू अर्पण ब्लड बँक यांना सदोतीस बॅग कलेक्शन देण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती पंचायत समिती सभापती क्षितिज घुले, जिल्हा परिषद सदस्य सौ हर्षदाताई काकडे, पंचायत समिती माजी सभापती संजय फडके, नगराध्यक्ष विनोद मोहिते आदी मान्यवर उपस्थित राहून ॲडव्होकेट सिद्धार्थ काटे यांच्या दोन हजार अठरापासून सुरू केलेल्या रक्तदान श्रेष्ठदान संकल्पनेला सहकार्य केलंय. माजी युवासेना तालुका प्रमुख शीतल पुरनाळे यांनी सर्व प्रभागातील नागरिकांचे व रक्तदात्यांचे आभार मानले आहेत.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच लोकप्रिय माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे. आज सत्तावीस जुलै माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण आज या ठिकाणी शेवगाव शहरामध्ये रक्तदान श्रेष्ठदान या संकल्पनेतून आज रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. माझ्या तमाम शेवगावकरांना विनंती राहील की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करून या सामाजिक कार्याला, या उपक्रमाला सहकार्य करावे. आज या कार्यक्रमासाठी आमचे युवा सेनेचे आमचे युवा नेते शीतल शेठ पुरनाळे, आदी टेकाळे, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख महेश मिसाळ, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका संघटक महेश पुरनाळे, आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख गोरक्षनाथ भापकर, त्यासोबत आमचे इन्सानियत फाउंडेशनचे सर्व सहकारी यांचे मी आभार मानतो. आज या ठिकाणी आले ते आम्हाला त्यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. तसेच शाहू फुले आंबेडकर या विचार मंचाचे अशोक शिंदे सर, आमचे मित्र इस्माईल भाई शेख, त्याचबरोबर सर्वच मान्यवर शेवगाव शहरातून या ठिकाणी येत आहेत. मी सर्वांचेच आभार मानतो. हॅलो
नको नाही बोललो मी.
हॅलो.